की मी आता निवडणुकीला उभं राहणार नाही. त्यामुळं काहीतरी भावनाचं बोलायचं काही कारण नाही. बारामतीचे लोक शहाणे आहेत, समजदार आहेत. वर्षानुवर्ष कुणी काम आणि त्यांची प्रतिष्ठा वाढवली हे त्यांनी पाहिलेलं आहे आणि त्यामुळं ते योग्य निर्णय घेतले.
साहेब, लोकसभेपूर्वी केंद्रीय गृहमंत्री सीएए कायदा आणण्याची शक्यता आहे असे वर्तवलं जाते. काय वाटतं तुम्हाला काय?
त्यांनी काल जाहीर केलं. आता बघूया पुढच्या आठवड्यात काय होते.
अ,
आज सांगणं योग्य नाही.
साहेब साहेब नवीन विचार विचार
आज योगी योगी आदित्यनाथ युपीचे मुख्यमंत्री आळंदीमध्ये होते. भाषण करताना ते म्हटले की रामदास स्वामींनी छत्रपती शिवाजी महाराजांना मार्गदर्शन केलं, नंतर महाराजांनी महाराष्ट्र उभा केला, तेच काम आज गोविंदगिरी महाराज करतायत.
की आमच्या दृष्टीनं छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व याच्या पाठीमागं राजमाता जिजाबाई यांचं योगदान आहे. सर्वांचे व्यक्तिमत्व घडवणं, दिशा देणं हे सगळं काम जिजाबाईंनी केलं आणि स्वतःच्या मातेचं कर्तृत्व हे बाजूला टाकून त्याचं श्रेय आणखी कोणाला द्यायचं हा ही भूमिका काही लोक घेत आहेत. पण सगळ्या जगाला माहिती आहे की शिवाजी महाराजांचं स्वतःचं कर्तृत्व, स्वतःचे कष्ट आणि राजमातेचं मार्गदर्शन त्यामुळं हा इतिहास घडलेला आहे.
साहेब, भाजपला तेराशे कोटी निधी जो आहे तो पक्षांतर्गत अ, निधी जो आहे तो मिळायला लागलाय. अ, जास्त निधी, हा आठ पट हा सगळा निधी आहे
काँग्रेस काँग्रेसपेक्षा तब्बल आठ पट.
आणि गेल्या दोन वर्षामध्ये खरं तरी सगळे वाद.
भाजपकडून या सगळ्याचा.
पुन्हा आमच्या पक्षाला काही निधी मिळालेली नाही, त्यामुळे पुन्हा तेराशे मिळाला, पुन्हा आणखीन काही मिळाला, याचा अर्थ सत्तेचा वापर कसा केला.